डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे इरादा पक्का. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये पंचवीस जुलै दोन हजार सोळा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आपला वैचारिक पाया भक्कम आणि व्यासंगावरती उभा पाहिजे असं आग्रही प्रतिपादन करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे इरादा पक्का. पोकळ शाब्दिक कुबड्या लावून वैचारिक उंची गाठता येत नाही. पोकळ शाब्दिक कुबड्या लावून वैचारिक उंची गाठता येत नाही आणि आत काहीतरी असल्याशिवाय शब्दांना बाहेर फुटता येत नाही. आत काहीतरी असल्याशिवाय शब्दांना बाहेर फुटता येत नाही. शब्दांना बाहेर फुटता येत नाही. पुन्हा एकदा पहिलं कडवं. पोकळ शाब्दिक कुबड्या लावून वैचारिक उंची गाठता येत नाही. आणि जरी कुणी असा प्रयत्न केला तर प्रेक्षकांना किंवा वाचकांना हे पटकन लक्षात येतं, त्यातली उथळता लक्षात येते. म्हणून पोकळ शाब्दिक कुबड्या लावून वैचारिक उंची गाठता येत नाही. पोकळ शाब्दिक कुबड्या लावून वैचारिक उंची गाठता येत नाही. आत काहीतरी हल्ल्याशिवाय, आत काहीतरी असल्याशिवाय शब्दांना बाहेर फुटता येत नाही. आत काहीतरी असल्याशिवाय शब्दांना बाहेर फुटता येत नाही. शब्दांना बाहेर फुटता येत नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. ठामपणे उभा राहता यावे. ठामपणे उभे राहता यावे एवढे इरादे पक्के पाहिजेत. ठामपणे उभे राहता यावे एवढे इरादे पक्के पाहिजेत आणि वैचारिक आईबापही सावत्र नकोत, अगदी सख्खे पाहिजेत. वैचारिक आईबापही सावत्र नकोत, अगदी सख्खे पाहिजेत, अगदी सख्खे पाहिजेत. पुन्हा एकदा दुसरं कडवं. ठामपणे उभे राहता यावे. ठामपणे उभे राहता यावे एवढे इरादे पक्के पाहिजेत. ठामपणे उभे राहता यावे एवढे इरादे पक्के पाहिजेत आणि वैचारिक आईबापही सावत्र नकोत, सख्खे पाहिजेत. वैचारिक आईबापही सावत्र नकोत, सख्खे पाहिजेत. सावत्र नको, सख्खे पाहिजेत. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं.
मग लाह्या फुटाव्यात तसे विचारांना शब्द फुटू लागतात. मग लाह्या फुटावेत तसे विचारांना शब्द फुटू लागतात. विरोधाला विरोध झाला तरी तुमचे विचार दुसऱ्याला पटू लागतात. विरोधाला विरोध झाला तरी तुमचे विचार दुसऱ्याला पटू लागतात. तुमचे विचार दुसऱ्याला पटू लागतात. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. मग लाह्या फुटाव्यात तसे विचाराला शब्द फुटू लागतात. मग लाह्या फुटाव्यात तसे विचाराला शब्द फुटू लागतात. विरोधाला विरोध झाला तरी तुमचे विचार दुसऱ्याला पटू लागतात. विरोधाला विरोध झाला तरी तुमचे विचार दुसऱ्याला पटू लागतात. तुमचे विचार दुसऱ्याला पटू लागतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं इरादा पक्का.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.